आज 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 69वा महापरिनिर्वाण दिन. 1956च्या दिवशी दिल्लीत 26 अलीपूर रोड येथे झोपेतच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शोषितांच्या मुक्तीचा दीपस्तंभ मावळला, पण त्याचा प्रकाश आजही कोट्यवधी जीवन प्रकाशमान करतो. बाबासाहेबांनी आयुष्यभर जातीच्या बेड्या तोडल्या, संविधानाच्या रूपानं समतेचं महाकाव्य लिहिलं. माणूस माणसात भेद करणाऱ्या व्यवस्थेला त्यांनी ललकारी दिली. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र आजही कोट्यवधी हातांना ताकद देतो. मुंबई चैत्यभूमीवर आज पुन्हा लाखो पायांचा महासागर उसळतो. निळ्या झेंड्याखाली जय भीमचा गजर आकाश फोडतो. माईसाहेब यशवंतरावसह ज्या चौपाटीवर 1956मध्ये 6 लाख लोकांनी एकाच वेळी बौद्ध दीक्षा घेतली, तिथेच आजही बाबासाहेबांचं स्मरण करताना डोळे पाणावतात. बाबासाहेब गेले नाहीत, ते आपल्या प्रत्येक संघर्षात, प्रत्येक समतेच्या लढ्यात जिवंत आहेत. त्यांना कोटी कोटी वंदन.